नवीन वर्षात आपणही सूर्याच्या तेजाप्रमाणे चमकावं असं जर तुम्हाला वाटत असेल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठीच आहे. नवीन वर्षाची सुरुवात सकारात्मक ऊर्जेने आणि यशाच्या मार्गावर उभारी घेण्यासाठी तुम्हाला सूर्याच्या कृपेची गरज नक्कीच पडेल, कारण सूर्य हा तेज, यश आणि ऊर्जेचा कारकग्रह आहे. जर आपल्या आयुष्यात प्रगती थांबली असेल, आत्मविश्वास कमी झाला असेल किंवा कामांमध्ये यश मिळत नसेल तर सूर्यग्रहाला प्रसन्न करून आपण आपल्या जीवनाला नवी दिशा देऊ शकता. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नवीन वर्षात सूर्यासारखे चमकण्यासाठी प्रभावी उपाय आणि सूर्यशांतीसाठी आवश्यक माहिती. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, ज्यामुळे तुमच्या जीवनात नवीन प्रकाश आणायला नक्कीच मदत मिळू शकेल. चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. आपल्या जीवनात सूर्यग्रहाचं स्थान सर्वात महत्त्वाचं मानलं गेलं आहे. सूर्याच्या शांतीसाठी सकाळी अंघोळ केल्यानंतर सूर्यदेवाला जल अर्पण केलं जातं. नंतर सूर्यासंबंधित वस्तूंचं दान, सूर्यग्रहाचे मंत्र, होम हवन आणि सूर्यासंबंधित वस्तू आपल्या घरामध्ये लावल्या जातात. यामुळे सूर्यशांतीस मदत मिळते असं म्हणतात. नवीन वर्षात सूर्यासारखं चमकण्यासाठी आपल्याला कोणते प्रभावी उपाय ठरू शकतात? तर पहिला महत्त्वाचा उपाय म्हणजे आपण स्नानाद्वारे करू शकतो. सूर्य अनिष्टकारक असल्यानं व्यक्तींनी स्नान करताना पाण्यात खाकस किंवा लाल फूल किंवा केशर मिसळून वर्षाच्या पहिल्या दिवशी अंघोळ करणं शुभ ठरू शकतं, कारण खाकस, लाल फूल किंवा केशर या सर्व वस्तू सूर्याच्या कारक वस्तू मानल्या गेल्या आहेत. शिवाय सूर्य संबंधित हे उपाय केल्यानं अन्य अनिष्टांपासून आपला बचावही होऊ शकतो. व्यक्तीला आजारांशी लढण्याची शक्तीही प्राप्त होते. सूर्याचे हे उपाय व्यक्तीच्या वडिलांच्या आरोग्यात सुधार होण्याची शक्यता वाढवते. शिवाय सूर्याच्या कारक असलेल्या या वस्तूंनी स्नान केल्यावर सूर्याच्या वस्तूंचे हे गुण व्यक्तीच्या शरीरात प्रवेश करतात आणि त्यांच्या शरीरात सूर्याच्या गुणांमध्ये वृद्धी करतात असं सांगितलं जातं. याचबरोबर सूर्याच्या वस्तूंनी स्नान करण्याव्यतिरिक्त आणखी सूर्य वस्तूंचं दान केल्यानं देखील सूर्याच्या अनिष्टांपासून आपल्याला वाचता येऊ शकतं. त्यात तांबा, गोड, गहू, मसूर डाळ दान करता येऊ शकते. हे दान प्रत्येक रविवारी सूर्यसंक्रांतीच्या दिवशी करणंही योग्य ठरू शकतं. सूर्यग्रहणाच्या दिवशी देखील सूर्यवस्तूंचं हे दान करणं फायदेशीर ठरतं. शिवाय वर्षाच्या पहिल्या दिवशी जर आपण हे दान केलं तर यामुळे सुद्धा आपल्याला लाभच होऊ शकतो. या उपायाअंतर्गत सर्व वस्तूंचं दान सोबतच करता येऊ शकतं. दान करताना वस्तूंचं वजन आपल्या सामर्थ्यानुसार करता येतं. आपल्या संचित धान्यातून दान करणं अधिक योग्य ठरू शकतं. ज्या व्यक्तीनिमित्त दान केलं जात असेल ती व्यक्ती दान देण्यात सक्षम नसेल किंवा वयानं लहान असल्यास किंवा इतर काही कारणांमुळे त्या व्यक्तीच्या हातानं दान करणे शक्य नसेल तर कुटुंबातील जवळच्या व्यक्तीकडून दान केलं जाऊ शकतं. दान करताना सूर्यदेवावर पूर्णपणे विश्वास आणि श्रद्धा असणंही आवश्यक आहे. आस्था नसेल तर कोणत्याही उपायांचे पूर्ण शुभफळ प्राप्त होत नाही असं म्हणतात. त्यानंतर तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मंत्रजप.
सूर्याच्या उपायांपैकी मंत्रजप देखील एक महत्त्वाचा उपाय मानला गेलाय. आपल्याला जो suryamantra येत असेल त्याचा आपण जप करू शकतो. याही व्यतिरिक्त सूर्यमंत्रांमध्ये ओम घृणी सूर्य आदित्य या मंत्राचा जप केला जाऊ शकतो. या मंत्राचा जप दररोज करता येऊ शकतो. त्याचबरोबर प्रत्येक रविवारी जप करणं विशेष शुभ प्रदान करणारं ठरतं असंही म्हणतात. दररोज जप करण्यासाठी मंत्राची संख्या दहा, वीस किंवा एकशे आठ तरी असावी. मंत्राची संख्या वाढवता देखील येऊ शकते. त्याचबरोबर सूर्यासंबंधित इतर कार्य जसं हवनात या मंत्रांचा जप करणं शुभ ठरू शकतं. मंत्राचा जप करताना व्यक्तीला शुद्धतेचं पूर्ण लक्ष ठेवणंही गरजेचं आहे. मंत्र जप करताना व्यक्तींनी सूर्यदेवाचे ध्यान करत राहावे. मंत्र जपताना एकाग्रता ठेवावी, यात मधूनच उठू नये. त्यानंतर आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे सूर्ययंत्राची स्थापना आपण घरात करू शकतो. नवीन वर्षात तांब्याचा सूर्य आपण आपल्या घरी लावू शकतो किंवा सूर्ययंत्राची सुद्धा पूजा करू शकतो. सूर्ययंत्रात समान आकाराचे नऊ ब्लॉक तयार केले जातात. यात निर्धारित संख्या लिहिली जाते. हे तांब्याचं सूर्ययंत्र आपण आपल्या घरी स्थापित करू शकतो किंवा शक्य नसेल तर एखाद्या भोजपत्रावर किंवा कागदावर लाल चंदन, केशर, कस्तुरीद्वारे खंड तयार करून सूर्ययंत्र तयार करावं. हे आपल्याला गुगलवर सुद्धा मिळू शकेल. या सूर्ययंत्राची पूजा नवीन वर्षात करावी. धूप, दीप, अगरबत्ती देऊन सूर्य मंत्राचा जप करावा. त्यानंतर महत्त्वाची आणखी एक गोष्ट म्हणजे सूर्य हवन. सूर्यमंत्र हवनात प्रयोग करता येऊ शकतो. हवन करण्यासाठी मात्र जाणकारांचा सल्ला नक्की घ्यावा. सूर्यकुंडलीत आरोग्य, शक्ती आणि वडिलांचे कारकग्रह असतात. जन्मकुंडलीत सूर्याचे दुष्प्रभाव प्राप्त होत असल्यास सूर्यासंबंधित उपाय करणं फायदेशीर ठरू शकतं. विशेष म्हणजे हे उपाय सूर्य गोचरामध्ये शुभ फल देण्यात सक्षम नसल्यास यातून कोणताही उपाय करता येतो असं म्हणतात. नवीन वर्षामध्ये देखील हे उपाय केल्यास आपलं नशीब सूर्यासारखं चमकण्यास वेळ लागणार नाही. या व्यतिरिक्त सूर्यगोचरामध्ये सहाव्या घराचा स्वामी किंवा सातव्या घराच्या स्वामीवर आपली दृष्टी टाकत त्याला पीडित करत असल्यास त्या उपायांनी कष्टापासून मुक्ती मिळते असं म्हणतात. मात्र यासाठी तज्ज्ञांचा सल्ला घेणं आवश्यक आहे. तर मंडळी, नवीन वर्षात सूर्यासारखे चमकण्यासाठी हे पाच उपाय तुम्ही नक्कीच करून पहा. या उपायांमुळे केवळ ग्रहदोष दूर होत नाही तर आपल्या आयुष्यात सकारात्मक ऊर्जा, आत्मविश्वास आणि यशाची भरघोस वाढ होण्यास मदत मिळू शकेल. मात्र सूर्य हा जीवनाचा स्रोत आहे आणि त्याची कृपा मिळवण्यासाठी सातत्यानं प्रयत्न करणंही गरजेचं आहे. ही माहिती तुम्हाला उपयुक्त ठरेल अशी खात्री आहे. तुम्ही सुद्धा सूर्याची उपासना करता का आणि त्याचे तुम्हाला काही चमत्कारिक अनुभव आलेत का? कमेंट करून शेअर करायला विसरू नका. नवीन वर्ष तुमच्यासाठी सुखसमृद्धीचं आणि यशाचं जावो हीच शुभेच्छा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.